नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका मार्च 2024मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. वर्षभर प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यावर या मालिकेने 25 मे 2025 रोजी सर्वांचा निरोप घेतला. मालिका ऑफ एअर झाल्यावर या शोचे चाहते प्रचंड नाराज झाले. या सिरियलमधील कलाकारांबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्री वल्लरी विराज आणि अभिनेता राकेश बापट यांची फ्रेश जोडी या मालिकेतून प्रेक्षकांना पाहायला मिळाली. वल्लरीने साकारलेली लीला आणि राकेशने साकारलेला अभिराम जहागीरदार म्हणजेच एजे दोन्ही पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. मालिका संपल्यावरही या मालिकेचे चाहते सगळ्याच कलाकारांना खूप मिस करत आहेत. याच दरम्यान मालिकेची नायिका वल्लरीनं नुकतंच सोशल मीडियावर आस्क मी सेक्शन घेतलं. या सेक्शनमध्ये अभिनेत्रीला तिच्या चाहत्यांनी काही हटके प्रश्न विचारले. अभिनेत्रीला एका चाहत्याने तू अभिनेत्री नसतीस तर काय केलं असतं? अभिनयाशिवाय कोणत्या क्षेत्रात करिअर करण्याची तुझी इच्छा होती? असा प्रश्न विचारला. यावर वल्लरीने मी अभिनेत्री नसते तर निश्चितच डॉग ग्रूमर म्हणून काम केलं असतं. प्राण्यांच्या संबंधित क्षेत्रातच कार्यरत असते, असं उत्तर दिलं. वल्लरीचा एक स्वतःचा छोटासा व्यवसाय आहे, जो प्राण्यांशी संबंधित आहे. वल्लरीचं पेट ग्रूमिंग सलून आहे. बाथ अँड बार्क्स असं तिच्या सलूनचं नाव आहे. याशिवाय वल्लरीच्या शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्री पदवीधर असून BFM graduate आहे. बॅचलर ऑफ फायनान्शियल मार्केट्स या विषयात तिने आपलं शिक्षण पूर्ण केलं आहे. दरम्यान अभिनेत्रीला या आस्क मी सेक्शनमध्ये एका नेटकऱ्याने विचारलं, नवरी मिळे हिटलरला मालिकेतील कोणाला मिस करते? असा प्रश्न विचारला. यावर अभिनेत्रीने आलापिनी निसळ, भूमिजा पाटील, सानिका या तिघींची नावं घेतली. तसेच सध्याच्या घडीला 15 पाळीव प्राण्यांचा सांभाळ करत असल्याचंही वल्लरीने चाहत्यांना सांगितलं.